आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील मुंजवाड येथील सलून व्यावसायिकानं विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना काल घडली असून या प्रकरणी सटाणा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. येथील सलून व्यावसायिक रावसाहेब दादाजी अनारे वय एक्केचाळीस यांनी राहत्या घरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या आराम नदीच्या काठावर असलेल्या वामन विठ्ठल जाधव या शेतकऱ्याच्या विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. सकाळी सहा वाजता ते नैसर्गिक विधीसाठी घराबाहेर पडले. बराच वेळ झाला तरी परत आले नाही म्हणून पत्नी नदी तीराजवळ गेली, मात्र पुरुष मंडळी असल्याने ती परत आली. साडेआठ वाजता विहिरी मालक वामन जाधव यांचा मुलगा वीज पंप सुरू करण्यासाठी गेला असता त्याला विहिरीजवळ चपला पडलेल्या दिसल्या. त्यांनी विहिरीत डोकावून पाहिलं असता एका इसमाचा मृतदेह तरंगताना दिसला. त्यांनी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांना बोलावून घेतलं. त्यांनी सदर घटना मुंजवाड गावचे पोलीस पाटील दीपक सूर्यवंशी यांना कळवली. त्यांनी पोलिसांना खबर दिली. सटाणा पोलीस स्टेशनचे हवालदार मधुकर तारू, कॉन्स्टेबल उमाकांत बच्छाव यांनी घटनास्थळी हजर होत मृतदेह बाहेर काढला. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. रावसाहेब अनारे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुली, एक मुलगा असा परिवार आहे. व्यावसायिकाच्या आत्महत्येच्या वृत्ती वृत्तानं मुंजवाड गावात शोकाकुल पसरलंय. शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल, खमताणे.